धनगर आणि बंजारा समाजाने अनुसूचित जमातीसाठी असलेल्या आरक्षणात हक्क सांगण्यास सुरुवात केली आहे. मात्र धनगर आणि बंजारा समाजाच्या अनुसूचित जमातीमधून आरक्षण देण्यास आदिवासी समाजाने विरोध दर्शवला आहे. धनगर आणि बंजारा समाजाला अनुसूचित जमातीतून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी कोळी समाजाने विराट मोर्चा काढलाय. हजारो आदिवासी आणि कोळी बांधव समाज बांधव या मोर्चात सहभागी झाले. चेंढरे येथील बायपास येथे सकाळी साडे अकराच्या सुमारास मोर्चाला सुरुवात झाली. शहरातील आंबेडकर चौक, महावीर चौक, बालाजी नाका, मारुती नाका मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ दाखल झाला. कोषागार कार्यालयाशेजारी पोलिसांनी मोर्चा अडवला. या ठिकाणी मोर्चाचे रूपांतर छोटेखानी सभेत झाले. रायगड जिल्ह्यातील कोळी आणि आदिवासी समाजाच्या विविध संघटना, पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी उपस्थितांना संबोधित केले. यानंतर जिल्हा परिषदेचे माजी सभापती दिलीप भोईर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केलं. जिल्हाधिकारी यांच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के यांनी ते स्वीकारलं आहे.
आज सर्व आदिवासी, कोळी, ठाकूर समाज हे प्रामुख्याने हे तीन घटक ह्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यांनी जो आरक्षण संदर्भातला जो आजचा मोर्चा आहे त्याच्यामध्ये धनगर समाज आहे आणि वंजारी समाज आहे हा घुसखोरी पाहतोय. तर ते दिलेल्या घटनेने आम्हाला अधिकार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे तरी देखील हे प्रस्थापित आहेत. त्यांनी कुठेतरी त्या धनगर समाज किंवा वंजारी समाजला कुठेतरी दुजोरा देण्याचं काम करत आहेत. आम्हाला शंभर टक्के माहिती आहे, कारण आज जरी त्यांनी कुठल्या प्रांताचा गॅझेट जरी त्याच्यात वापरला तरी जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जी घटना लिहून दिलेली आहे त्या घटनेनुसार हा आरक्षण आमचाच राहील हे आम्हाला विश्वास आहे. आणि ज्या वेळेला प्रत्येक समुद्रावरती खलाशी किंवा काम करणारा जो कोळी समाज आहे, डोंगर करी कपाऱ्यामध्ये आदिवासी ठाकूर समाज आहे, हा स्वतः सरपण करून आणि लागवड करून स्वतःचं दैनंदिन आपला उदरनिर्वाह करत असतं. त्याचबरोबर आमचा जो कोळी समाज आहे हा समुद्रावरती आमची शेती आहे आणि त्याच्यावरती उदरनिर्वाह करत असतं. आमची जे घटनेने दिलेलं आहे त्याच्यामध्ये कोणालाही घुसखोरी करून देणार नाही. आजची जी भूमिका आहे ह्याच्यापेक्षा अतिशय उग्र पद्धतीने जर हे कुठं थांबलं नाही, प्रशासन, शासनाने, के केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने जर त्याची दखल घेतली नाही तर ह्यापेक्षा आम्ही सर्व कोळी समाज, सर्व आदिवासी, कातकरी, ठाकूर समाज हे पुन्हा एकदा जोरात उग्र याच्या यांनी बाहेर पडेल असा मला विश्वास आहे. जो धनगर समाज, बंजारी समाज जो आहे तो आमच्यामध्ये घुसखोरी पाहतोय. जे राज्यघटनेने दिलेला आम्हाला संविधानिक अधिकार आहे त्याच्यामध्ये घुसखोरी पाहतोय आणि त्याच्यातच काही प्रस्थापित त्यांना दुजोरा देत आहेत. तर त्यासाठी हा उग्र आंदोलन आहे. त्याच्यापेक्षा अजून तीव्रतेचं आंदोलन करण्याची आमच्या सर्व बांधवांच्या तयारी आहे.